नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी व विद्यार्थिनी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक खुशखबर आहे मित्रांनो. खूप दिवसापासून तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात. फायनली मित्रांनो, आता पोलीस भरतीसाठी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पहा, एक मार्च या तारखेला मित्रांनो पोलीस भरतीची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होणार आहे. आता ही जाहिरात किती असणार आहे तर मागच्या वेळेसच गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की जवळपास सतरा हजार चारशे पासष्ट पदाची जाहिरात ही प्रसिद्ध होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पोलीस भरती मोठ्या स्वरूपामध्ये असणार आहे आणि एक मार्च रोजी या ठिकाणी जाहिरातसुद्धा प्रसिद्ध होणार आहे. तशा स्वरूपाचं परिपत्रकसुद्धा महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहे. आजच्या तारखेला म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज हे परिपत्रक प्रसिद्ध झाले, याची माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, फायनलीरित्या अठ्ठावीस मार्च पहा मुंबईमधून या ठिकाणी हे प्रसिद्ध झालेले पहा, पोलीस संचालनालय यामधून पहा पोलीस महासंचालकमधून या ठिकाणी झालेले आहे. तर पहा, अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे आजच हे प्रसिद्ध झालेले. यामध्ये पहा काय म्हणले विषय पहा, दोन हजार बावीस तेवीसच्या या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत म्हणजे बावीस तेवीसची भरती प्रक्रिया आणि ही राबविण्याबाबत ही प्रक्रिया झालेली आहे. या ठिकाणी पहा, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई चालक संवर्गातील रिक्त पदाची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबत पहा जाहिरात देण्याबाबत विहित नमुना सोबत जोडलेला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात एक मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जर मित्रांनो तुम्ही तयारी लागले नसेल तर लवकरात लवकर तयारी लागा, लवकरच याच्या परीक्षासुद्धा होणार आहेत हे सुद्धा तुम्हाला लक्षात असू द्या. कारण की मित्रांनो याच्या परीक्षा जवळपास जूनमध्ये होण्याची शक्यता दाट आहे, कारण की आता आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला वेळ भेटू शकतो. त्यामुळे दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्ही तुमचं स्वप्न साकार करू शकता. आजपासून मित्रांनो तुम्ही या ठिकाणी स्वतःला झोकून द्या आणि येणाऱ्या जूनमध्ये होणारी परीक्षेमध्ये तुम्ही या ठिकाणी घवघवीत यश मिळवा आणि आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार करा. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही आरोग्य सेविका व आरोग्य सेवक या पदाची तयारी करत असाल तर रोज रात्री आपण नऊ वाजता या ठिकाणी लाईव्ह येत असतो, जे की आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी तांत्रिक क्वेश्चन घेत आहोत आणि आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेविका या पदासाठी आपण तांत्रिक क्वेश्चन या ठिकाणी तुमचे जो काही अभ्यासक्रम दिले त्यावर आधारित एक कोर्स लॉन्च केलेला आहे. हा कोर्स जर तुम्ही आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर हा कोर्ससुद्धा तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. त्यासाठी तुम्हाला एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.